शनी अमावस्येनंतर या तीन राशींचं नशीब रातोरात बदलणार. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार काल शनी अमावस्या होती, तसेच श्रावणी अमावस्या देखील होती. त्यामुळे काल सर्वत्र शनी महाराजांना प्रसन्न करण्यासाठी तसेच सर्व दुःखांपासून मुक्ती मिळवण्यासाठी शनिदेवाची पूजा केली गेली. ऑक्टोबर महिन्यात शनी मीन राशीत मार्गी होणार आहे, त्यामुळे अनेक राशींचं भाग्य उजळणार आहे. मात्र शनी अमावस्येनंतर कोणकोणत्या राशींचं नशीब पलटणार आहे ते जाणून घेऊयात. कुंभ रास. कुंभ राशीचा स्वामी ग्रह शनी आहे. या राशींच्या दुसऱ्या चरणात शनी मार्गी होणार आहेत, त्यामुळे तुम्हाला जुन्या गुंतवणुकीतून अचानक धनलाभ मिळेल. तसेच लेखन, कला, क्रिएटिव्ह क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना याचा चांगला लाभ मिळेल. प्रत्येक वळणावर नशिबाची साथ तुमच्या पाठीशी असेल. तसेच या काळात तुमचे रखडलेले पैसेही तुम्हाला मिळू शकतात. थोडक्यात उत्पन्नाच्या अनेक संधी तुमच्यासमोर निर्माण होतील. मिथुन रास. या राशीच्या कर्मस्थानी शनी महाराज विराजमान होणार आहे, त्यामुळे तुम्ही जे काही कार्य करत राहाल ते प्रामाणिकपणे करत राहा, तुम्हाला फळ नक्की मिळेल. जे व्यावसायिक आहेत त्यांना कामाच्या ऑर्डर्स मिळू शकतात. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला लाभ मिळू शकतो. तसेच या कालावधीत तुमचं उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे कर्म करत राहा, तुम्हाला फळ नक्की मिळेल. या काळात मित्रांचा आणि कुटुंबियांचा सपोर्ट देखील तुमच्यासाठी फार महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे माणसं जोडत राहा. कर्क रास. या राशींच्या भाग्यस्थानात शनी मार्गी होत असल्यामुळे तुम्हाला चांगला लाभ मिळेल. तसेच या कालावधीत तुम्ही धार्मिक कार्यात जास्त मग्न व्हाल. नवीन गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील. रिअल इस्टेट किंवा मीडिया क्षेत्राशी संबंधित लोकांचं नशीब पलटू शकतं. करिअरमध्ये पुढे जाण्याची संधी मिळेल. मात्र प्रामाणिकपणे मेहनत करत राहा. नशिबाची आणि शनिदेवाची साथ तुम्हाला नक्की मिळेल. तसेच परदेशात जाण्याची संधी देखील निर्माण होऊ शकते.